नमस्कार, आज आपण पाहणार आहोत आजीबाईचा बटवा भाग 11 मध्ये तिळाच्या तेलाचे आयुर्वेदीय महत्त्व व उपयोग. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लहानपणी शुभंकरोती म्हणताना तिळाचं तेल, कापसाची वात, दिवा जळू दे सारी रात असे आपल्यापैकी अनेकांनी म्हटल्याचे आपल्याला आठवत असेल. पूर्वीच्या काळी तीळ हाच तेलाचा मुख्य सोर्स होता. तेल हा शब्दच मुळात तिळापासून मिळते ते या अर्थाने तयार झाला आहे. पुढे कुठल्याही बियांपासून मिळणाऱ्या स्निग्ध पदार्थाला आपण तेल म्हणू लागलो. आयुर्वेदात मात्र आजही तेल हा शब्द तिळाचे तेल याच अर्थाने वापरला जातो. दुसरे कुठले तेल असेल तर त्या द्रव्याचे नाव आधी लावावे असा दंडक आहे. उदा. एरंडेल तेली. तिळाच्या झाडाचे लॅटिन नाव सिसाम इंडिकम असे आहे. होमधान्य, पवित्र, पितृतर्पण, पापघ्न, पुहधान्य, जरतील, वनोद्भव ही याची संस्कृत नावे आहेत. तिळाच्या 3 प्रजाती आहेत. त्यापैकी एकाचे बी पांढरे, दुसऱ्याचे काळे व तिसऱ्याचे लालसर असते. पांढऱ्या तिळापासून तेल जास्त निघते तर काळे तीळ हे औषधी उपयोगासाठी जास्त प्रशस्त मानले जाते. याचे पीक साधारणतः डिसेंबर जानेवारीत येते. तीळ संक्रांत 14 जानेवारीला असते. म्हणजे यावेळी आपण साधारणतः नवीन धान्याचा, तिळाचा उपयोग करीत असतो. तिळापासून साधारणतः 50 ते 60% तेल मिळते. तिळाच्या तेलाचे उपयोग एक, पूर्वी स्वयंपाकामध्ये देखील याचा उपयोग होत असे. 2. आपल्या देशामध्ये अंगाला तेल लावून स्नान करण्याची पद्धत फार जुनी आहे. यालाच अभ्यंग स्नान म्हणतात. आपल्या महाराष्ट्रात आज ते नरकचतुर्दशी पुरते मर्यादित असले तरी केरळसारख्या प्रदेशात आजही तेल लावूनच स्नान केले जाते. अभ्यंगसाठी तीळ तेल वापरण्याची पद्धत होती. अभ्यंगाने त्वचा सुकुमार होते, गात्रे बलवान होतात आणि सुरकुत्या वगैरे वृद्धत्वाच्या खुणा शरीरावर उशिराने उमटतात. 3. आपल्याकडे केसांना देखील तिळाचे तेल लावण्याची पद्धत आहे. आज बाजारात मिळणारी अनेक केश तेले तिळतेलाधारित असतात. 4. हिवाळ्यात त्वचा अतिशय रूक्ष होत असल्यास स्नानापूर्वी तिळाच्या तेलाने मालिश करावे. 5. विशेषतः वृद्ध लोकांमध्ये हिवाळ्यात त्वचा कोरडी होऊन अंगाला खाज सुटते. अशा अवस्थेतही शरीराला तिळाच्या तेलाने मालिश करून स्नान करावे. खाज कमी होते, त्वचा तुकतुकीत दिसू लागते. 6. डोके दुखीमध्ये डोक्याला तिळतेलाने मालिश करावे. 7. मूळव्याधीमध्ये तिळाचे तेल लावून गरम पाण्याने शेकावे. 8. पूर्वी जखमा स्वच्छ ठेवण्यासाठी देखील याचा उपयोग होत असे. 9. अस्थिभंगावर देखील हाड जोडल्यास तिळाचे तेल लावून पट्टी बांधण्याची पद्धत होती.
10. पंचकर्म करणारे आयुर्वेद वैद्य वाताच्या रोगामध्ये तीळ तेलाचा एनिमा देतात. मात्रा बस्ती याचाच एक प्रकार. तीळ तेलाचे शरीरावर कोणतेही दुष्परिणाम होत नाही. तर ही होती तिळाच्या तेलाची आयुर्वेदीय माहिती. तुम्हाला माहिती कशी वाटली ते कमेंटद्वारे कळवा. माहिती आवडल्यास लाईक करा आणि मित्रपरिवाराबरोबर शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.